मराठवाड्यामध्ये पाण्याचं हे आहे.
प्रश्न आहे, दुष्काळ.
हा, दुष्काळ.
दुष्काळ.
मग काय बाया बाया पाणी भरायला जातात आणि तिथं भांडणं होतात आणि ती भांडणं झालेली बाई एका दुसऱ्या बाईला येऊन सांगते आणि तिचं नाव राहते चांगुणा, की नळावर असे असे प्रकार घडले.
तू काढणार आहे का व्हिडिओ?
वरच्या चाळीची गीती, अहो वरच्या चाळीची गीती आणि खालच्या चाळीची शिती, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. या गीतीनं घागर टेकली, या गीतीनं घागर टेकली आणि शिटीनं घागर लोटली, घागर शेणानं भरून गेली ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. मग गीतीचा नवरा आला. आता भांडण होत असताना कधी कधी माणूस पण जातो. मग ते गीताबाई होती, तिचा नवरा आला. गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पायच दिला, पाणी भरूच देईना पुन्हा ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. मग धावत आली सुशी, सुशीलाबाई, मग धावत आली सुशी, त्याची धरली दाढी आणि मिशी. मग धावत आली सुशी, त्याची धरली दाढी आणि मिशी, काशी जागीच थोबाड वाशी ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. मग तिकडून आली इमली, विमलबाई, हे सगळे भांडणं बघून. मग तिकडून आली इमली, चार चौघीनं धरून तिमली, तिला हौशीनं कुडामध्ये कोंबली ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. मग आयटीत आली राणी.
राणी आहे ना,
आली आता तर आली,
फायनली आली.
शेवटी आली. थांबा आता.
हा व्हिडिओ राणीला पाठवला जाईल.
आता आली, आता पुढं ऐका काय होतं तिचं. नाही, आता पुढं तिचं काय होतं ते ऐका,
आलं पाणी.
पुढची बघा तिची प्रोसेस.
पुढची प्रोसेस ऐका. मग आयटीत आली राणी, तिची जणीनं धरली वेणी. मग आयटीत आली राणी, तिची जणीनं धरली वेणी.
रागानं म्हण.
नाही नाही उद्याच
मैना जागीच हात पाय ताणी ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. मग ठुमकत आली ठकी, मग ठुमकत आली ठकी, तिनं सखीला मारली बुकी, सखी बुकीतच झाली मुकी ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. या गंगीला भांडणाचा चळ, म्हणजे काय काय बाया असतात स्वतःहून भांडणाचा असतात, तसं इथं गंगूबाई आहे. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ, गंगे तुझ्या बापाचा हाय का नळ ग दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. शांती म्हणते भांडू नका, नावासारखं आहे ना. शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीनं मारलाय धक्का. फडफडा बोलते अंकिता ग चांगुणा. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. आता हे शेवटचं एक कडवं आहे, खूप छान आहे. सगळा असंच त्यांनी त्याच्यामध्ये गेलं. मन ठेवा पाण्यावाणी, खरता त्या गाण्यावाणी. मन ठेवा पाण्यावाणी, खरता त्या गाण्यावाणी. गोडी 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 भरा ग पाणी, आता झाल्यात बहिणी बहिणी ग चांगुणा. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा.
मस्त.
त्याच्यात फक्त एक पुरुष आलाय.